आपण पाहत आहात Action Maharashtra News.
जावा जावा. जाऊ दे, नको करू भांडणं कुणाचे. सांगणार आणि काय माहिती देणार?
प्रचार शेवटच्या टप्प्यात पोहोचलेला आहे आणि आज रविवार आहे शेवटचा. शेवटच्या टप्प्यात प्रचार असल्यामुळं आम्ही आज जी आम्ही आघाडी घेतली प्रचारामध्ये, त्या आघाडीचा आता आम्ही पुरेपूर फायदा उचलण्याचा प्रयत्न करत आहोत. आमची आघाडी आम्ही टिकवत तर आहोतच, परंतु ज्या मतदारांनी अजून निर्णय घेतलेला नाही, की जो मतदार विचार करतोय त्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही आजच्या या बाईक रॅलीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत आणि त्या मतदाराला आम्ही आमच्या बाजूने वळवणार आहोत, जेणेकरून या लढतीमध्ये आम्हाला स्पष्ट आघाडी ही आजच्या संध्याकाळपर्यंत दिसेल आणि सर्व मतदारांना सुद्धा मान्य असेल.
काय सांगणार मतदारांना, आव्हान काय करणार?
मतदारांना मी हे आवाहन करतो की आपण दोन्ही उमेदवारांना एकदा एकदा संधी दिलेली आहे, परंतु विकास काय झाला नाही. तुमच्या मतांवर निवडून येऊन धनदांडग्यांची कामं करण्याचं यांनी काम केलेलं आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या निवडणुकीत उभा आहे. वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांचा मी उमेदवार म्हणून आपल्यासमोर आलेलो आहे. मी सर्व मतदारांना हे आवाहन करतो की आपल्याला मतदारसंघाचा विकास करायचा आहे, सामान्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि सामान्य मतदारांच्या मतांवर निवडून गेलेला उमेदवार हा सामान्य मतदारांचेच प्रश्न सोडविल असं मी आश्वासन देतो. तरी आज मी तुम्हाला पुन्हा एकदा हे आवाहन करतो की गॅस सिलेंडरच्या चिन्हासमोरील बटन दाबावं व मला तुम्ही विजय करून द्यावं आणि आपण मिळून या मतदारसंघाचा विकास करू.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.